सोमनाथ भैयाला न्याय, सोमनाथ भैयाला न्याय, विजय वाकडे बाबाला न्याय, संतोष देशमुखला न्याय.
यांना मारहाण करणाऱ्या आरोपीला शिक्षा. चोर बांधवर गुन्हा दाखल. चोर बांधवर गुन्हा दाखल. त्या तुरमलेवर गुन्हा दाखल. त्या गाडेकरवर गुन्हा दाखल. आरोपीला शिक्षा. फडणवीस हमारा आवाज सुनो. शहीद सूर्यवंशी अमर रहे. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे. पोलीस प्रशासन मुर्दाबाद. शहीद सौर्य शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांना शिक्षा. चोर बांधवर गुन्हा दाखल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, भारतीय संविधानाचा.
संविधान फोडणाऱ्या डॉक्टरला फाशी. पोलीस प्रशासनाचं करायचं काय? पोलीस शासनाचं करायचं काय? सरकार हमसे डरती है.
मैं चाहूंगा आप लोग शांतता बनाए रखें और गौर से सुने. बांधवांनो, या ठिकाणी आपण सर्वजण आज शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि आमचे लोकनेते मारहाण झाली, त्या ठिकाणी जे मारहाण करणारे होते त्यांचा मुख्य आरोपी जर कोण असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. ते इथल्या पोलीस अधीक्षक असतील, पोलीस पी I असतील, जे जे कोणी असतील का त्या मारणारा तो प्रत्येक पोलीस असेल, त्या सगळ्यांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अरे, तुमचं नाटक आहे. त्या ठिकाणी ईव्हीएमच्या मशीनच्या द्वारे तुम्ही सरकार आणलं.
सरकार पुरस्कृत मंडळ आहे आणि म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये विषयाला डायव्हर्ट करण्यासाठी सगळी मंडळी उभी आहे. मला गर्व आहे, एक ऑफिस.